नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आपण बरेच असे स्पेशल दिवस असतात तेव्हा आपण बरेच गोड पदार्थ बनवतो, अगदी मार्केटमधून आणतो. तर आता सव्वीस जानेवारी पण येणार आहे, तर ते आपण गोडधोडाचे पदार्थ बनवतो किंवा बाहेरून आणतो. तर बाहेरून न आणतो तुम्हाला अगदी घरच्या साहित्यात दहा मिनिटात घरी मिठाई कशी बनवता येईल ते मी दाखवणार आहे, अगदी गॅस वगैरे न पेटवता. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वप्रथम इथं एक मी मिक्सरचं भांडं घेते. आपल्याला पूर्ण साहित्य एक वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी साखर घेते. तुम्ही जर थोडं जास्त गोड खात असाल किंवा मार्केटमध्ये जशी मिठाई खा भेटते तसं गोड खात असाल तर अगदी तुम्ही पाऊण वाटी घेतली तरी चालेल. तर इथं मी दहा ते बारा काजू घेते, दहा ते बारा बदाम घेते आणि दोन हिरवी वेलची घेते, साल काढून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी आपल्याला फाईन पावडर बनवून घ्यायची. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपल्याला पावडर बनवून घ्यायची. आता मी एका बाउलमध्ये चाळणी ठेवते आणि चाळणीने आपल्याला व्यवस्थित आता चाळून घ्यायचं आहे. आपण जे पण साहित्य वापरणार आहोत ते आपल्याला इथं चाळूनच घ्यायचं आहे, तेव्हाच आपली जी मिठाई आहे ती खूप छान बनेल. हे चाळून घेतलं तर याच्यामध्ये अगदी साखरचे दाणे वगैरे राहतात, ते अगदी चाळणीमध्ये वरती राहतील, पुढं तुम्हाला ते बघायला भेटेलच. इथं मी आता सर्व व्यवस्थित मिक्स करून चाळून घेते. बघू शकता तुम्ही अगदी साखरचे दाणे आणि अगदी बदामचे साल वगैरे वरती चाळणीमध्ये राहून गेलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवूया. परत मिक्सरचं भांडं घ्यायचे. मी ज्या वाटीने साखर घेतली होती त्या वाटीने एक वाटी मी फुटाण्याची डाळ घेते. या जागेवर तुम्ही साल काढून फुटाणे घेतले तरी चालेल. ते पण आपल्याला मिक्सरला फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. याला पण आपल्याला आता व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतलं की आपलं जे मिठाईचं पीठ आहे ते एकसारखं होईल, अगदी त्याच्यात दाणे वगैरे राहणार नाही. हे मी आता इथं दोन टेबलस्पून इथं मी फ्रेश साळ घेते दुधावरची. अगदी तुम्ही फ्रेश क्रीम घेतली तरी चालेल, याच्या जागेवर दुधाचा वापर केला तरी चालेल आणि स्किप केलं तरी चालेल, असं काही नाही. पण याच्याने अगदी छान टेस्ट येणार, अगदी मावा वगैरे सारखा. त्यासाठी इथं मी दोन टेबलस्पून अगदी फ्रेश दुधावरची मलाई घेतलेली आहे. तर इथं मी ज्या वाटीने साखर घेतली, ज्या वाटीने डाळ घेतली फुटाण्याची, त्याच वाटीने मी तर पाव वाटी मिल्क पावडर घेते. मी हे अमूल ब्रँडचं घेतलेलं आहे, अगदी कोणत्याही किराणा स्टोअर्सवर भेटून जातं.
इथं मी रूम टेम्परेचरचं दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. हलकं नॉर्मल मेल्ट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण तूप एकसोबत टाकायचं नाही आहे. मी थोडं थोडं टाकून अगदी आपल्याला मावासारखं टेक्स्चर आणायचं आहे या मिश्रणचं. तर अगदी मी पहिले वन टेबलस्पून तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. परत अजून राहिलेलं तूप ॲड करून बघू शकतात इथं मी पूर्णपणे व्यवस्थित अगदी मावासारखं दिसतंय. मी याच्यात आता अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनटचा वापर करते. याच्याने आपली मिठाईची क्वांटिटी पण वाढेल आणि टेस्ट पण खूप छान येईल. बघू शकतात तुम्ही अगदी मावासारखा कलर पण आलेला आहे आणि तुम्ही असंच जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं. मी स्वतः टेस्ट केलं आणि खायला खूप बाहेरचं स्वीटपेक्षा खूप छान लागलं. तर आता मी इथं दोन टेबलस्पून रूम टेम्परेचरचं दूध घेते. अगदी तुम्ही फ्रीजचं थंड दूध घेतलं तरी चालेल. आता आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करून आपल्याला डो कर मळून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला हवा तसा डो मळायचा आहे. तर इथं मी अगदी मला दीड टेबलस्पून दूध लागलेलं आहे, बाकीचं दूध उरलेलं होतं. तर आपल्याला दूध एकसोबत टाकायचं नाही, जरा जराच टाकायचं आहे, जसं लागेल तसं, नाहीतर आपलं जे डो आहे ते व्यवस्थित होणार नाही. तर मी ते साईडला ठेवलं आहे, बघू शकतात. आता एक बटर पेपर घेतला आहे, त्याला थोडं तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडे पिस्त्याचे काप आणि गुलाबाचे पाकळ्या टाकलेल्या आहेत सुकलेले. तर आता आपल्याला जे मिठाईचं डो आहे ते आपल्याला आता रोल करून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही एका प्लेटमध्ये तूप लावून देखील सेट करू शकतात आणि हवे तुम्हाला ब कतली आकारचे किंवा तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकतात. मी हे तीस मिनिटासाठी फ्रीजला ठेवलेलं होतं. तर आता आपण तीस मिनिटानंतर कट करून घेऊया. बघू शकतात अगदी आपला इथं मिठाईचा रोल बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही गोल बनवू शकतात, रोल बनवू शकतात किंवा प्लेटमध्ये सेट करून बर्फीचा आकार देऊ शकतात किंवा काजू कतलीचा आकार देऊ शकतात. इथं मी दोघं प्रकारचे बनवून दाखवलेले आहेत. मी मी थोडं मिठाईचं डोला प्लेटमध्ये सेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. इथं बघू शकतात मी इथं चौकोनी आकारमध्ये पण कट केलेलं आहे आणि हे पण खूप छान पद्धतीने बनवून झालेलं आहे. मी तुम्हाला कट करून पण दाखवते किती छान झालं आहे की नाही. मिठाई बनवणं घरी अगदी सोपं, अगदी घरच्या साहित्यामध्ये. ही रेसिपी तुम्ही कधी बनवताय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. पूर्ण साहित्य प्रमाणामध्ये खाली दिलेलं आहे. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.